चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त amravati च्या अंबादेवी मंदिरात महाअष्टमीच्या दिवशी भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळालं आहे. मंदिरात पारंपरिक पद्धतीने सामूहिक रामरक्षा स्तोत्र पठण आणि होम हवनाचे आयोजन करण्यात आले.
चैत्र नवरात्रोत्सवाच्या महाअष्टमी निमित्त amravati शहरातील अंबादेवी मंदिरात भक्तीचा जल्लोष पाहायला मिळाला. amravati चे आराध्य दैवत श्री अंबादेवीच्या मंदिरात सकाळी सामूहिक रामरक्षा स्तोत्र पठण करण्यात आले, ज्यामध्ये ऐंशीहून अधिक भक्तांनी सहभागी होऊन भक्तिरसात न्हाल्याचा अनुभव घेतला. या निमित्ताने मंदिराची आकर्षक विद्युत रोषणाई केली गेली होती. मंदिरातील दोन्ही कळस, यात्रीनिवास आणि प्रवेशद्वारावर विविध रंगांची प्रकाश योजना करण्यात आली होती, ज्यामुळे मंदिराचे सौंदर्य आणखी खुलून दिसत होते. यासोबतच अष्टमीच्या दिवशी पारंपरिक होम हवन विधी देखील पार पडले.
मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्री बुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रसम्पूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.
भक्तांनी मोठ्या श्रद्धेने भाग घेत दुर्गा सप्तशतीच्या पठणात सहभाग घेतला.
राजेन्द्रं सप्तसङ्घं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय.
मंदिर परिसरात चोख सुरक्षा व्यवस्था आणि स्वच्छतेची विशेष काळजी घेण्यात आली होती. नवरात्रोत्सवाचे हे भक्तिमय आयोजन भाविकांमध्ये भक्ती आणि एकतेचा संदेश देत आहे.
आपण सर्वांना माहिती आहे की चैत्र नवरात्रोत्सव सध्या सुरू आहे आणि गत काही वर्षांपासून श्री अंबादेवी संस्थानमध्ये चैत्र नवरात्रोत्सवसुद्धा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. या चैत्र नवरात्रोत्सवाच्या सुरुवातीला वर्षप्रतिपदेपासून म्हणजे गुढीपाडव्यापासून कार्यक्रमांना सुरुवात होते. तीनही वेळ सकाळ, दुपार आणि संध्याकाळ सप्तशतीचे पाठ आयोजित केले जातात, देवीचे घट बसविले जातात. त्यानंतर धर्मध्वजेची स्थापना होत असते, गुढी उभारल्या जाते आणि त्या दिवशीपासून कार्यक्रम सुरू होतात. आणि साधारणतः एखादा मधला सोयीचा दिवस पाहून त्या दिवशी रामरक्षेची सहस्त्र आवर्तनं इथे आयोजित केली जात असतात. रामरक्षेमध्ये आजच्या आजच्या ज्या आवर्तनांमध्ये जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशीच्या दरम्यान स्त्री पुरुष महिला भगिनी बंधू भगिनी हे आज सगळे इथे सामील झालेले होते. आता याच्यानंतर उद्या चैत्र नवरात्रोत्सवाचं समापन म्हणून, समापन तसं ॲक्च्युली परवाला होणार आहे नवमीच्या दिवशी, रामनवमीला समाप्त होतं, पण तरी उद्या अष्टमीचा होम असतो, कारण आश्विन नवरात्रोत्सवामध्ये नवमीच्या होमाचं महत्त्व आहे आणि या, या चैत्रामध्ये अष्टमीच्या होमाचं महत्त्व आहे. त्याच्यामुळे उद्या अंबादेवी संस्थानतर्फे अष्टमीचा होम संपन्न होईल.
संस्थांचे विश्वस्त श्री सुरेंद्र बुरंगे सपत्नीक उद्या होमाला यजमान बसणार आहेत आणि परवा दुपारी बारा वाजता श्री अंबादेवी मंदिरामध्ये रामनवमीचा रामजन्माचा कार्यक्रम साज रामजन्माचा कार्यक्रम इथे सोहळा संपन्न होईल. त्याचप्रमाणे येत्या बारा तारखेला हनुमान जयंतीच्या दिवशी सुद्धा पहाटे पाच वाजता श्री अंबादेवी मंदिरामध्ये हनुमान जयंतीचं आयोजन केलं जात असतं. सर्व नागरिक बंधू भगिनी आम्हा वेळोवेळी या सगळ्या उपक्रमात सहभागी होत असतात, त्याबद्दल मी त्यांच्याप्रती अत्यंत कृतज्ञता व्यक्त करतो आणि रामनवमी आणि हनुमान जयंतीच्या कार्यक्रमातसुद्धा आपण असं सर्वांनी सामील व्हावं आणि आमचा उत्साह वाढवा ही विनंती करतो.
amravati च्या अंबादेवी मंदिरात महाअष्टमीच्या निमित्त पार पडलेले रामरक्षा स्तोत्र पठण आणि होम हवन हे भक्ती, परंपरा आणि श्रद्धेचं सुंदर मिश्रण ठरलंय. अशा आध्यात्मिक कार्यक्रमांमुळे समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि परंपरेचं संवर्धनही होते.